खाली कार्ट्रेज म्हणजे खाली खाली केस म्हणतो आपण त्याला, जे फायर केल्यानंतर राहतात ते त्या ठिकाणी मिळालेले आहे आणि त्या अनुषंगानं गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यात आपण कालच मी त्या ठिकाणी एक विशेष तपास पथक त्या ठिकाणी आदेश केलेला आहे. त्या तप तपास पथकाचे प्रमुख भूमचे डी वाय एस पी राहतील आणि त्यांच्या तपास पथकामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी, तांत्रिक ज्या बाबी आहेत त्या बाबींचा ॲनालिसिस करण्यासाठी टेक्निकल विंगचे अधिकारी आणि लोकल अधिकारी हे त्या ठिकाणी असतील. आणि ह्या घटनेची आम्ही अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी त्या गुन्हा डिटेक्ट करण्याचे सगळे प्रयत्न केले जातील.
तीन
Thank you.
sir, त्यामध्ये सीसीटीव्ही दिलेला आहे असं.
सापडले सर, तीन सापडले की चार सापडले?
खंडेश्वरवाड्याचे शेतकरी आलते की आपल्याकडे गुन्हा दाखल. खंडेश्वरवाड्याचे शेतकरी तलावात काहीतरी शे दोनशे शेतकरी आले इथं
कधी?
परवा आलते आपल्याकडे, काहीतरी गुन्हा दाखल करा म्हणून. तिथं कोणी धमकावलं त्यांनी.
नाही, आता एक गोष्ट, याच्यावर अजून कोणाला काही प्रश्न आहे का?
सर सर त्या परांड्याच्या प्रकरणामध्ये काही सीसीटीव्ही पोलिसांच्या
सर, ती तीन तीन सापडले का चार सापडले सर? रिव्हॉल्वरचे तीन सापडले का चार सापडले? का की धनंजय सावंत यांनी सांगितलं की चार सापडले.
नाही, अगोदर तीन सापडले.
अगोदर तीन सापडले होते, नंतर एक सापडला.
सर, परांडा प्रकरणामध्ये काही सीसीटीव्ही हाती आले पोलिसांच्या, त्यामध्ये काय आरोपी दिसत आहेत का काय?
सगळ्या गोष्टी मी आता या ठिकाणी रिव्हील करणार नाही आपल्या पुढं, कारण थोडंसं टेक्निकली त्या ठिकाणी बघावं लागेल. आम्हाला काही C C T V footage मिळालेले आहेत, पण आमचा सखोल तपास त्या ठिकाणी सुरू आहे.